सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
महामार्गाची जाहिरात करताना आयर्लंडमधील रस्त्याचे फोटो वापरून जनतेची दिशाभूल केल्याप्रकरणी खासदार विनायक राऊत यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष निवडणूक आयोगाकडे करणार असल्याची माहिती विशाल परब यांनी दिली. तर निलेश राणेंचा विजय समोर दिसत असल्याने पोलीस खात्याचा शिवसेना दुरुपयोग करत असल्याचा आरोपही परब यांनी केलाय. पाहुयात काय म्हणाले विशाल परब.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
आज निलेशजी राणे साहेबांवर जो काय गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न केला आणि केला आहे, एकदम चुकीच्या पद्धतीने हे सरकार आणि हे सरकार आपल्या गृह खात्याचा वापर चुकीच्या पद्धतीने करत आहे. आमचा स्वाभिमानचा असा आरोप आहे की आज रत्नागिरी सिंधुदुर्गची जनता ही राणे साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिल्यामुळे आज रत्नागिरीमध्ये परिस्थिती बघा की आज सगळी सत्तास्थानं शिवसेनेकडे आहे. एवढी सत्तास्थानं असताना सुद्धा जाहीर प्रवेश होत आहेत, लोक आता घाबरत नाहीत. शिवसेनेची परिस्थिती दयनीय झालेली आहे, त्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू आता घसरलेली आहे. त्यामुळे विनायक राऊत आणि आपले गृहमंत्री यांची ही खेळी ही जास्त दिवस काही टिकणार नाही आणि लोकांना समजलेलं आहे की निलेश राणे साहेबांना अडचणीत आणून त्यांना कुठलाही अडचण आणायचा प्रयत्न जरी केला तरी मतपेटीतून ही सगळी मतं आहेत ती स्वाभिमानच्याच वाटेला येणार आहे. 100% हा गृह खातं हे फक्त काय दीपक केसरकरांच्या शिवसेनेसाठी नाही आहे, हे खातं संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेचं आहे आणि याचा चुकीच्या माध्यमातून चुकीच्या पद्धतीने वापर केला जातोय. तुम्हाला एकच सांगतो की येणाऱ्या 23 मेला निलेशजी राणे साहेब खासदार होणारच आहे आणि येणाऱ्या काळामध्ये तुमची ही पदं असलेली नसलेली ही तुमच्याकडे 100% राहणार नाही, ही जनताच तुम्हाला तुमची जागा दाखवून देईल. बघा, विनायक राऊत आम्ही 2014ला पण सांगत होतो की 14ला फक्त त्या लाटेमध्ये निवडून आले. आज 2019ची परिस्थिती जनतेने ओळखून समजलेलं आहे की जनतेला विनायक राऊत हे खोटारडेपणा करतायत. कॅलिफोर्निया आणि आयर्लंड या बाहेरच्या देशातील फोटो लावून या कोकणी जनतेला फसवायचा कार्यक्रम विनायक राऊत करत आहेत. आमचा स्पष्ट आरोप आहे की विनायक राऊतांनी हा लोकांना लोभ निर्माण करणे आणि लोकांना फसवणे हा त्यांच्यावर गुन्हा दाखल होणे गरजेचं आहे. आम्ही ही स्वाभिमानच्या वतीने निवडणूक आयोगाकडे आज काही 1-2 दिवसात आम्ही त्यांची तक्रार दाखल करू. आज तुम्हाला बघा, हे कोकणी जनतेला इतकी वर्ष हे सहन करावं लागलं, रस्त्यांची परिस्थिती, दुर्घटना होतच आहेत आणि कोकणी जनतेला आयर्लंडचे रस्ते दाखवून फसवण्याचा कार्यक्रम होत आहे. इथे कोणत्याही प्रकारचं रस्त्यांमध्ये सुधारणा नाही आहे, ऍक्सिडेंट वारंवार होत आहे, दुर्घटना होत आहे. या ठिकाणी या विनायक राऊतांचं लक्ष नाही, परंतु चुकीच्या माध्यमातून लोकांना रस्ते चकचकीत फोटोवर दाखवायचे आणि मतं घालून घ्यायची हे त्यांचा खोटारडा धंदा आता जनताच बंद करेल.
नाही, आता माणगाव कोरे नाही, संपूर्ण रत्नागिरी सिंधुदुर्गची जनता या लोकांना कंटाळलेली आहे. सगळ्या विभागामध्ये अशा प्रकारच्या सभा होणार आहेत आणि लोक स्वतःहून येत आहेत. आम्हाला कुठली लोक विकत घ्यायची गरज नाही आहे. आज 2-3 सभामध्ये मागच्या बघा तुम्ही शिवसेनेला 400 रुपये देऊन विकत माणसं आणावी लागली आहेत. त्यांना मजुरीसाठी घेऊन जातो म्हणून सांगून लोकांना घेऊन जात आहेत, परंतु आज त्यांच्या पाठीशी लोक नाही आहेत हे 100% दिसून येत आहे.